आकाशवाणी राजेंद्र लेले आपल्याला बातम्या देत आहे ठळक बातम्या नव्या कृषी कायद्यांमुळे शेतकऱ्यांची विक्रीसाठीच्या साखळीतून सुटका होईल अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचा विश्वास परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांची ऑस्ट्रेलियाच्या परराष्ट्र मंत्र्यांशी चर्चा महाराष्ट्रात येत्या पंधरा दिवसात उद्योगांचा ऑक्सिजन पुरवठा टप्प्याटप्प्यानं सुरळीत करण्याची उद्योगमंत्र्यांची ग्वाही आणि आयपीएल क्रिकेट सामन्यात मुंबई इंडियन्स संघाचा राजस्थान रॉयल्स संघावर सत्तावन्न धावांनी विजय आता सविस्तर बातम्या नव्यानं लागू झालेले कृषी कायदे देशभरातील शेतकऱ्यांची शेतमाल विक्री करण्यासाठी सध्या अस्तित्वात असलेल्या विक्रीसाठीच्या साखळीतून सुटका करतील असा विश्वास अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी चेन्नई इथं व्यक्त केला शेतकऱ्यांबरोबर काल झालेल्या बैठकीनंतर त्या पत्रकारांशी बोलत होत्या हा कायदा आणण्यापूर्वी केंद्र सरकारनं शेती तज्ञ शेतकरी आणि इतर तंत्रज्ञांशी सविस्तर चर्चा केली होती असा खुलासाही त्यांनी यावेळी केला खुल्या बाजारात शेतीमाल विक्रीला परवानगी दिली असली तरी सरकारकडून शेतमालाला किमान हमीभाव देण्याची तरतूद कायम राहील असा पुनरुच्चार त्यांनी केला कंत्राटी शेती पद्धतीनं शेतकऱ्यांच्या जमिनी हस्तगत केल्या जातील हा आरोप निराधार असून या नव्या कायद्यांमुळे शेतमालाच्या भावातील चढ उतारापासून शेतकऱ्यांचं संरक्षण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली नुकत्याच जाहीर करण्यात आलेल्या सुधारणांमध्ये शेतकऱ्यांना एक देश एक बाजारपेठ उपलब्ध करून देणे कंत्राटी शेती लहान आणि मध्यम शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी उपाययोजना करणे तसंच शेतकऱ्यांसाठी एक लाख कोटी रुपयांचा अॅग्री इन्फ्रा फंड निर्माण करणे अशा योजना आहेत केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण ग्रामविकास पंचायत राज आणि अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी काल दोन दिवसीय भारत कॅनडा अॅग्रीटेक या शेतीविषयक ऑनलाईन चर्चासत्राच्या उद्घाटन पर भाषणात ही माहिती दिली ऑनलाईन बाजारपेठांमध्ये आणि स्मार्ट शेतीसाठी भारत महत्वाचा पुरवठादार म्हणून डिजिटल स्ट्रॅक विकसित करत आहे असंही त्यांनी सांगितलं कोरोना काळात विशेषतः गेल्या सहा महिन्यात देशात शेती उद्योगानं उल्लेखनीय आणि सकारात्मक कामगिरी केल्याचं ते म्हणाले भारत आणि कॅनडा दरम्यान शेतीविषयक मजबूत द्विपक्षीय व्यापार आणि सहकार्याचा अभिमानास्पद इतिहास आहे असं कॅनडाच्या शेती आणि कृषी खाद्यमंत्री मेरी क्लोड बीबा यांनी यावेळी सांगितलं आत्तापर्यंत उभय देशात दीड अब्ज अमेरिकन डॉलर्सपेक्षा जास्त किमतीचा व्यापार झाला असल्याची माहिती त्यांनी दिली परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज ऑस्ट्रेलियाचे परराष्ट्र मंत्री मॅरिसे पेन यांची टोकियो इथं भेट घेतली उभय देशांच्या पंतप्रधानांच्या आभासी शिखर परिषदेनंतर दोन्ही देशांच्या संबंधांमधल्या प्रगतीचा आढावा यावेळी घेण्यात आला यावेळी जागतिक आणि प्रादेशिक समस्यांवर एकमेकांना सहकार्य करण्यावरही चर्चा झाली दोन्ही देश विविध विषयांवर अधिक लक्षपूर्वक काम करतील असं जयशंकर यांनी आपल्या ट्विट संदेशात म्हटलं आहे आपण केंद्र सरकारच्या विरोधात नाही मात्र केंद्रानं संमत केलेल्या कृषी कायद्यामधल्या त्रुटी आणि उणीवा दूर करण्याची गरज आहे असं मत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काल व्यक्त केलं कृषीविषयक कायद्यांवर विचारविनिमय करून धोरण निश्चित करण्याबाबत काल विविध शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींबरोबर झालेल्या बैठकीत ते बोलत होते शेतकरी हितासाठी सर्व पक्षांनी एकत्र आलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे असं ते यावेळी म्हणाले महाराष्ट्र सरकारनं या कृषीविषयक कायद्याला विरोध केला असून याच्या अंमलबजावणीबाबत निर्णय घेण्यासाठी तीस सप्टेंबर रोजी उपसमिती नेमली आहे महाराष्ट्रातील कोरोनाची स्थिती काही प्रमाणात सुधारत असून पुढील पंधरा दिवसात उद्योगांना लागणारा ऑक्सिजन टप्प्याटप्प्यानं सुरळीत करण्यात येईल अशी ग्वाही राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी काल मुंबईत दिली याचवेळी कोविड रुग्णांसाठी ऑक्सिजनची कमतरता पडू दिली जाणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं देसाई यांच्या अध्यक्षतेखाली काल ऑक्सिजन पुरवठादार आणि उद्योजकांची ऑनलाईन बैठक झाली यावेळी उद्योगांना जाणवणाऱ्या ऑक्सिजनच्या टंचाईवर सविस्तर चर्चा करण्यात आली महाराष्ट्र शासनानं महिनाभरापूर्वी कोविड रुग्णांसाठी ऐंशी टक्के ऑक्सिजन राखीव ठेवण्याबाबत आदेश काढले यामुळे उद्योगांना ऑक्सिजनची मोठी टंचाई जाणवत आहे त्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली हे राष्ट्रीय आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून जम्मू आणि काश्मीरमध्ये दोन हजार बावीस पर्यंत जलजीवन अभियाना अंतर्गत ग्रामीण भागातील प्रत्येक घरात नळानं पाणी पोहोचवण्याच्या जलशक्ती विभागाच्या प्रस्तावाला नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली पहिल्या टप्प्यात गंधर्बल आणि श्रीनगर या जिल्ह्यात तर दुसऱ्या टप्प्यात पूंछ शोपिया पुलवामा आणि बंदीपुरा जिल्ह्यात पुढील वर्षी ऑगस्ट पर्यंत हे काम पूर्ण करण्यात येणार आहे पाणी पुरवठा योजनांची पुनर्निर्मिती करण्यासाठी तीन हजार सातशे साठ कोटी रुपयांचे एक हजार पाचशे तेहतीस प्रकल्प कार्यान्वित केले जाणार आहेत या प्रकल्पासाठी दोन हजार चोवीस पर्यंत मुदत देण्यात आली आहे मात्र जम्मू आणि काश्मीरमध्ये डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट प्रशासनानं ठेवलं आहे कोविड मुळे मृत्यू झालेल्या एका खासगी डॉक्टरच्या विम्याचा दावा महाराष्ट्र राज्य सरकारनं फेटाळल्यामुळे भारतीय वैद्यकीय संघटनेच्या ठाणे शाखेनं आपला आक्षेप नोंदवला आहे सदर डॉक्टर हा कोविड एकोणीसच्या सेवा केंद्र कोविड विशेष रुग्णालय किंवा राज्य सरकार मान्य सेवा केंद्रात काम करत नसल्यामुळे हा दावा करता येणार नाही असं महाराष्ट्र आरोग्य सेवा सहसंचालकांनी म्हटलं आहे कोविड एकोणीस रुग्णालय किंवा कोविड सेवा केंद्र अशा ठिकाणी काम करणाऱ्या डॉक्टरांना प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत पन्नास लाखांचा विमा कवच देण्यात आला आहे सध्या खासगी डॉक्टरही कोविड एकोणीसच्या रुग्णांना सेवा देत असून त्यांनाही कोविड योद्ध्याप्रमाणे सदर विमा कवच मिळालं पाहिजे असं ठाणे आय एम ए प्रमुख डॉक्टर संतोष कदम यांनी म्हटलं आहे काश्मीरमधील शोपियान जिल्ह्यात काल रात्रभर सुरू असलेल्या चकमकीत दोन दहशतवादी मारले गेले दक्षिण काश्मीरच्या शोपियान जिल्ह्यात झेनापोर क्षेत्रात सुगान गावात दहशतवादी लपले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती त्यानुसार पोलीस आणि सुरक्षा दलांनी परिसराला वेढा देऊन शोध घेतला तेव्हा दहशतवाद्यांनी गोळीबार केला आणि चकमक सुरू झाली दरम्यान काल संध्याकाळी मध्य काश्मीरमधील गंडेरबाल जिल्ह्यात नुनार इथल्या भाजपा कार्यकर्त्याच्या घरावर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात कार्यकर्त्याचा वैयक्तिक सुरक्षा रक्षक मारला गेला सुरक्षा रक्षकानं प्रतिकारासाठी केलेल्या गोळीबारात एक दहशतवादी ठार झाल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधीक्षक खलील पोसवाल यांनी दिली आहे संगीतातील रॉक प्रकारातील प्रसिद्ध गिटार वादक इडी व्हॅन हॅलेन यांचं कर्करोगानं काल कॅलिफोर्निया इथं निधन झालं ते पासष्ट वर्षांचे होते जगभरातील रॉक प्रकारातील सर्वोत्तम गा, मागणी असलेल्या वीस कलाकारांपैकी ते एक होते दोन हजार सात मध्ये रॉक अँड रोल हॉल ऑफ फेमद्वारे त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत डिएगो श्वाट्झमॅन न तिसऱ्या मानांकित डॉमिनिक थिएमचा पाच सेट मध्ये पराभव करत उपांत्य सामन्यात प्रवेश केला आहे श्वाट्झमॅन यानं थिएमला सात सहा पाच सात सहा सात सात सहा सहा दोन असं हरवत एकशे सत्त्याण्णव गुण मिळवले याआधी महिला एकेरीत अर्जेंटिनाच्या बिगर मानांकित नाडिया पोडोरोस्का हिनं तिसऱ्या मानांकित एलिना स्वेतलिना हिचा सहा दोन सहा चार असा सरळ पराभव करून सर्वांना चकित केलं अन्य एका सामन्यात राफेल नदाल यानं चुरसीच्या लढतीत इटलीच्या एकोणीस वर्षीय जेनिक सिनर याचा सात सहा चार सहा चार सहा एक असा पराभव केला आज उपांत्यपूर्व सामन्यात जोकोविच विरुद्ध पी करेनो बुस्टा आणि ए रुबले विरुद्ध एस सिटसिपास यांच्यात लढत होणार आहे आय पी एल क्रिकेट स्पर्धेत काल मुंबई इंडियन्स संघानं राजस्थान रॉयल्स संघावर अठरा पूर्णांक एक षटकात सर्व गडी बाद करत सत्तावन्न धावांनी विजय मिळवला यामुळे मुंबई संघ आतापर्यंतच्या सामन्यात प्रथम क्रमांकावर पोहोचला आहे आज कोलकाता नाईट रायडर्स आणि चेन्नई सुपर किंग्स दरम्यान सामना होणार आहे हवामान आज देशाच्या बहुतांश भागात आकाश निरभ्र राहील मुंबईत आणि गुवाहाटी इथं ढगाळ वातावरणात हलक्या पावसाची शक्यता आहे हैदराबादमध्ये वादळी पावसाची शक्यता आहे कोलकाता इथं गडगडाटासह पाऊस पडेल तर अहमदाबाद आणि चेन्नईमध्ये आकाश ढगाळ राहील शेवटी पुन्हा ठळक बातम्या नव्या कृषी कायद्यांमुळे शेतकऱ्यांची विक्रीसाठीच्या साखळीतून सुटका होईल अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचा विश्वास परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांची ऑस्ट्रेलियाच्या परराष्ट्र मंत्र्यांशी चर्चा महाराष्ट्रात येत्या पंधरा दिवसात उद्योगांचा ऑक्सिजन पुरवठा टप्प्याटप्प्यानं सुरळीत करण्याची उद्योगमंत्र्यांची ग्वाही आणि आय पी एल क्रिकेट सामन्यात मुंबई इंडियन्स संघाचा राजस्थान रॉयल्स संघावर सत्तावन्न धावांनी विजय याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं नमस्कार